नारद म्हणतात, ज्ञान आणि वैराग्य यांना मूर्छा का आली हे मी जाणतो. या कलियुगात सर्वत्र अधर्म फार वाढला आहे, त्यामुळे यांना मूर्छा आली आहे. कलियुगात ज्ञान व वैराग्य यांची उपेक्षा होत आहे, म्हणून ते निरुत्साही होऊन वृद्ध आणि जीर्ण झाले आहेत. ज्ञान व वैराग्यासोबत मी भक्तीला जागवीन. ज्ञान व वैराग्यासह मी भक्तीचा प्रचार करीन. नारदांनी ज्ञान व वैराग्य यांना जागवण्याचे अनेक प्रयत्न केले, पण ते व्यर्थ गेले. त्यांचा काही उपयोग झाला नाही. वेदांची अनेक पारायणे केली तरीही ज्ञान वैराग्यांची मूर्छा गेली नाही. थोडा विचार केला तर असे ध्यानात येईल की असा प्रकार तर घरोघरी पाहण्यात येतो. आपले हृदय हेच वृंदावन होय. या हृदय वृंदावनात कधी कधी वैराग्य जागत असते, परंतु ती जागृती टिकत नाही. उपनिषदे व वेद यांच्या वाचनाने आपल्या हृदयात कधी कधी ज्ञान व वैराग्य जागत असतात, पण ते पुन्हा मूर्छित होतात. वेदांच्या पारायणाने वैराग्य तर उत्पन्न होते, पण ते स्थिर राहत नाही. स्मशानभूमीत जेव्हा चिता रचली जाते तेव्हा ते पाहून कित्येक व्यक्तींना वैराग्य उत्पन्न होते, पण ते वैराग्य टिकाऊ नसते. कामसुखाच्या भोगानंतरही आजारपणामुळे कित्येकांना वैराग्य येत असते. संसारातील इतर सुखांच्या उपभोगानंतरही कित्येक लोकांना वैराग्य येते, परंतु ते टिकाऊ नसते. विषय सुखानंतर विषयांचा कंटाळा तर येतो, पण तो विवेक व वैराग्य यांनी युक्त नसल्याने टिकत नाही. ज्ञान, वैराग्य, भक्ती इत्यादी सर्व वेदापासून उत्पन्न झाले आहेत, पण वेदांची भाषा गूढ असल्याने सामान्य माणसाला त्यातले काही कळत नाही. कलियुगात तर श्रीकृष्ण कथा कीर्तनाने व नामस्मरणाने ज्ञान व वैराग्य प्राप्त होते. ज्ञान व वैराग्य शुद्धीवर येत नाहीत ही चिंता नारदांना लागली होती.
यावेळीच आकाशवाणी झाली की तुमचा प्रयत्न उत्तम आहे. ज्ञान वैराग्यासह भक्तीचा प्रचार करण्यासाठी काही सत्कर्म आपण केले पाहिजे. नारदानी विचारले, मी कोणते सत्कर्म करू? तेव्हा आकाशवाणी म्हणाली, सत्कर्म कोणते ते तुम्हाला संत महात्मे सांगतील. नारदांनी अनेक साधू संतांना विचारले की ज्ञान वैराग्यासहित भक्तीला पुष्टी मिळेल असा काही उपाय सांगा. पण निश्चित असा उपाय कुणीही सांगू शकले नाही. तेव्हा नारद चिंतेत पडले. त्यांना वाटले की निश्चित असा उपाय सांगणारे संत मला कुठे मिळतील व ते कोणता उपाय सांगतील, असा विचार करीत असता फिरता फिरता नारद बद्रिकाश्रमात आले. तेथे त्यांची व सनकादिकांची गाठ पडली. नारदांनी ही सर्व वस्तुस्थिती त्यांना सांगितली. नारद म्हणाले, मी ज्या देशात जन्म घेतला त्या देशासाठी मी जर काही करू शकलो नाही तर माझे जीवन वृथा जाईल. आपण सांगा की मी कोणते सत्कर्म करू? सनकादिक मुनी म्हणाले, हे नारदा, देशाच्या दुःखाने तुम्ही दुःखी आहात. तुमची भावना दिव्य आहे. भक्तीचा प्रचार करण्याची तुमची इच्छा आहे. आपण भागवत ज्ञान मार्गाचे पारायण करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही भागवत ज्ञानयज्ञ करा आणि भागवताचा प्रचार करा, त्यानेच लोकांचे कल्याण होईल. या कथेने ज्ञान व वैराग्य जागे होतील. श्रीमद भागवताची कथा ज्ञान, भक्ती, वैराग्य यांना वाढवणारी आहे. त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होईल. जय जय राम कृष्ण हरी.